प्रार्थना होती सात जन्माची, भाग्य हे जन्मोजन्मी कोरून घ्यावे माथ्याला. पूर्तता झाली सोन पायाने.
देव दत्तात्रय, चौथी अनुसया माता, प्रकाश पाटलांचे नाव घेते.
लक्ष्मीच्या गळ्यात हार घालते वाकून आणि किसनरावांचं नाव घेते सगळ्यांचं मान राखून.
जिनजिन्यात बसले महिन्यात, लाल चोळ्या अंगात, गुलाल भांगात, मी होते मळ्यात, गार पाणी केळ्यात, नवरत्नांचा हार आत्तीबाईंच्या गळ्यात, मामाच्या मंदिरी मोत्याचा तुरा, कळस कुतुम खांबा, नाजूक केळीचा गाभा, सव्याला सभामध्ये उभा, डाव्या डोळ्याचा रोग, कमरेकडे झोक, मी असते गालात रंगमहालात, रंगमहालाची केली कमाई, माई बाबाची याद नाही झाली, बहीण भावंडाची आठवण नाही झाली, अशी सासूशानी घालते अट्टासाला पाणी, अशी जाऊ पेरी चुकत नाही न्यारी, असा दिरा औषधार माळी बांधली बंगलेदार, सागर पाटलाचं नाव घेते पंचामृतापेक्षाही गोड.
उताराच काढला जाईल.
फुलासारखे सासर, नवरा माझा हौशी, महेशरावांचं नाव घेते वटपौर्णिमे दिवशी.